नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. पुनश्च एकदा एक चांगली माहिती तुमच्यासोबत शेअर करायची आहे विद्यार्थ्यांनो. लाईव्ह स्वरूपात आपण एक संकल्प घेतलेला आहे, जे काही शिकायचं आहे ते व्यवस्थितरित्या इमानीद्वारे शिकायचं आहे. एक एक माहिती आपल्याला परिपूर्ण कव्हर करायची आहे. इतिहासाचा भाग असू द्या, पॉलिटीचा भाग असू द्या, आपला जो हातखंडा आहे त्याला परिपूर्ण युटिलाइज करूया विद्यार्थ्यांनो. माझा आवाज आणि स्क्रीन तुमच्यापर्यंत योग्य पोहोचत असेल याची मी खात्री करतो आणि आपल्या लेक्चरला सुरुवात करतो विद्यार्थ्यांनो. कुठलीही चर्चा टाळूया आणि कालही आपण व्हॉइसरॉय जे काही महत्वाचे पंधरा व्हॉइसरॉय विद्यार्थ्यांनो ते आपण कव्हर केलेले आहे. माझा आवाज आणि स्क्रीन तुमच्यापर्यंत योग्य पोहोचत असेल तर याची मी शहानिशा करतो आणि सरळ सेवेला, mpsc ला, तुमच्या पोलीस भरतीला किंवा कुठेही जो काही प्रश्न येईल विद्यार्थ्यांनो त्याला आपण टॅकल करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि जास्तीत जास्त माहिती तुम्हाला वाचनाला कटिबद्ध राहण्यासाठी सुद्धा जी काही महत्वाची माहिती आहे, वही आणि पेन सोबत राहू द्या विद्यार्थ्यांनो, तुमच्यासोबत ती माहिती लगेच शेअर करायला मी कटिबद्ध आहे. दोनच मिनिटं, आपले बरेच विद्यार्थी आता मेसेज करताय, त्यांच्यापर्यंत मी ती माहिती शेअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय विद्यार्थ्यांनो. निश्चितच माहिती जास्तीत जास्त सर्वांपर्यंत शेअर करूया विद्यार्थ्यांनो आणि योग्य माहिती योग्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. बघा, आता भारत क्रांतिकारी चळवळी जर म्हटलं तर आता सगळ्यात महत्वाच्या तीन वर्गीकरण करणं गरजेचं आहे. आधुनिक भारतामध्ये आपल्याला नीट लक्षात घ्या, आधुनिक भारतामध्ये जर काही त्रुटी आपण अभ्यासात काही त्रुटी ठेवतो, भारतातील क्रांतिकारी चळवळी, महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती झालेल्या क्रांतिकारी चळवळी. आता मी महत्वाच्या वीस घटना काय करतो विद्यार्थ्यांनो, वीस घटना ज्या आपल्या भारतातील आहे, राष्ट्रीय पातळीच्या मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रातलं जे काही आहे अकरावीचं अकरावीचं जुने इतिहासाचं जे पुस्तक आहे ना विद्यार्थ्यांनो, अकरावीचं इतिहासाचं जे काही पुस्तकाची जी सिरीज आहे विद्यार्थ्यांनो ती आपण विशिष्ट स्वरूपामध्ये चालू करणार आहे. आलं लक्षात? मी वर्गीकरण तुमचं त्रोटक पद्धतीने क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. आत्ता ज्या काही घडामोडी आपण घेणार आहे, आता तुम्ही म्हणाल की सर ही तर घटना महाराष्ट्रातील आहे, पण तिचा दुरोक दूरोगामी परिणाम परिणाम राष्ट्रीय पातळीवरती जे काही घडा घडामोडी झालेल्या आहे, आता आपल्याला माहिती आहे प्लेग प्रकरणावर चाफेकर बंधू, पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचा आजही पण चाफेकर बंधू आणि सगळा जो काही घटक आहे तो आपण आपल्याला माहिती आहे रँड आणि आयर्न हर्स्टचा खून केलेला होता, गोंद्या आला रे आला, अशी भरपूर सारी मोठी स्टोरी आहे. मात्र तुम्हाला क्रोनॉलॉजिकल जेव्हा तुम्ही अभ्यास करतात विद्यार्थ्यांना, एक वीस घटना मी परत एकदा सांगतो, ज्या सरळ सेवेला वर्ष विचारलं गेलेलं आहे आणि म्हणून त्याचा परिणाम काय मी परत एकदा सांगतोय. त्रोटक पद्धतीने मी पीडीएफ शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला पीडीएफ लागली, मटेरियल लागलं, पुस्तकं लागले, क्वेश्चन पेपर लागले, कोणत्याही परीक्षेसाठी ऍटलिस्ट मेसेज करायचा प्रयत्न करा. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती मी ते देण्याचा प्रयत्न करेल, फ्री ऑफ कॉस्ट, पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट देण्याचा प्रयत्न करेल. माझ्या परीने मी तुम्हाला मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे. आता चाफेकर बंधूंना उत्तेजना देण्याचं काम किंवा चाफेकर बंधूंनी जी काय प्रेरणा घेतली लोकमान्य टिळका टिळकांच्या एका भाषणावरून, त्या भाषणाचा उल्लेख एका मुख्य परीक्षेत आलेला mpsc च्या कंबाईन मध्ये दोन हजार एकवीसचा पेपर बघा तुम्ही कंबाईनचा, आलं लक्षात? तर त्या पद्धतीने तुम्हाला पहिली घटना लक्षात ठेवावी लागेल. पुढे आता मी सावरकरांबद्दल काही महत्वाच्या बाबी बाबी सांगणार आहे, नीट समजून घ्या. हा, एकोणावीसशे साली त्यांनी पुणे येथे मित्रमेळा, काही लोक काय करतात नाशिक करून टाकतात, तिथं नाशिक खाली आहे, अभिनव भारत आहे, अभिनव भारत बाबाराव सावरकर त्यांचे मित्र परिवार याच्यामध्ये काही जणांचा फरक आहे, त्यांना झालेल्या शिक्षा याच्याबद्दल बऱ्याच जणांना बरेच डाऊट आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे एकोण अठराशे त्र्याऐंशीचा आहे. नीट लक्षात घ्या, अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशीचा त्यांचा जन्म आहे. सावरकर का आडनाव पडलं ती गोष्टी आपण लक्षात ठेवण्यापेक्षा आपल्याला जे काही परीक्षे जे प्रश्न विचारले जातात, त्यांनी जे काही लिहिलेलं त्या डायरी आहे, मुख्य परीक्षेत काय प्रश्न विचारले जातात, प्रीमध्ये काय प्रश्न विचारले जातात, त्यांनी जे काही चाफेकर बंधूवर लक्षात ठेवा, ही जी काही चाफेकर बंधूंना नंतर फाशी झालेली होती तिघांना, तिघांपैकी दोघांना, बरोबर. पुढे आपल्याला माहिती आहे चाफेकर बंधूंच्या जीवनावरती स्वातंत्र्याची आरती नावाची त्यांनी कविता लिहिलेली होती विद्यार्थ्यांनो, आणि जिची सुरुवात नीट लक्षात घ्या, जिची सुरुवात तुझसाठी मरण, तुझसाठी मरण ते जनन, तुमच्यासाठी जे काही मरण आलेलं आहे ते एक प्रकारचा पुनर्जन्म आहे, आणि तुझं विन जनन ते मरण, असाच असाच जगण्यापेक्षा मरण आलेलं बरं. या स्वातंत्र्याच्या आरतीवरती चाफेकर बंधूंच्या जीवनावरती त्यांनी स्वातंत्र्याची आरती या ओळींनी सुरुवात केलेली होती. आणि म्हणून पुढे त्यांनी जे काही विदेशात जाऊन केलेलं काम आहे, तिकडून बॅरिस्टरची पदवी घेतली असेल काय असेल, नंतर इकडं अंदमान निकोबारच्या सेल्युलर जेलमध्ये त्यांना पाठवण्यात आलं. ही एकंदरीत जी काही बाब बघितली विद्यार्थ्यांनो, आपल्याला अभ्यास करणं खूप क्रमप्राप्त आहे. आणि ते रेव्होल्युशनरी ज्या काही घटना आहे, मी पुनश्च एकदा सांगतो, त्या रेव्होल्युशनरी घटना आपल्याला व्यवस्थितरित्या सॉर्ट आउट करावं लागेल. मी सांगता सांगता तुम्हाला पाच फॅक्ट सांगितलेले आहे. पूर्व परीक्षेला काय विचारलं जातं, सरळ सेवेला काय विचारलं जातं, मुख्य परीक्षेत काय विचारलं जातं, या सगळ्यांचा सांगोपांग आपल्याला माहिती क्लिअर करायची आहे. त्या दृष्टीने आपल्याला वाचन करत राहायचं आहे. तो फोकस राहा, कुठे हटू नका, फोकस राहा आपल्या अभ्यासावरती. बरं, पुढची घटना बघा. नरेंद्र भट्टाचार्य अनुशीलन समितीची स्थापना केलेली होती. आता अनुशीलन समितीशी संबंधित किती विद्यार्थ्यांनो, सात लोक आहेत.
नीट समजून घ्या हा. बंगालच्या भागामध्ये झालेली रेव्होल्युशनरी काम क्रांती, मद्रासच्या प्रांतात झालेली, इव्हन कोल्हापूरचा सुद्धा तुमचा संदर्भ येईल. सोलापूरची जी काही हुतात्मा दिवस आजही साजरा केला जातो. नंदुरबारची तुम्हाला घटना तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल, आपला शिरीष कुमार, ती घटना सुद्धा खूप महत्वाची आहे. बाबू गेनूंचं झालेलं आत्मदहन ते सुद्धा महत्वाचं आहे. बाबू गेनूंच्या याच्यामध्ये मुंबईमध्ये तीस ते पस्तीस हजार लोक जमा झालेले होते आणि ती एक घटना म्हणजे जसं आपण सरते शेवटी भगतसिंग, राजगुरू आणि यांचा जेव्हा उल्लेख करणार आहे ती एक प्रेरक गोष्ट आहे विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून टप्प्याटप्प्यात आपल्याला आपण राष्ट्रीय पातळीच्या घटना आपण पहिले समजून घेऊया. नरेंद्र भट्टाचार्य एकोणीसशे दोन, महत्वाच्या महत्वाच्या घटना तुम्हाला पंधरा मिनिटात देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतोय. अनुशीलन समितीशी सात लोक कोण आहे ते पण लक्षात ठेवा आणि वाचून ठेवायचा प्रयत्न करा. आता पुढे नीट लक्षात घ्या, थोडंसं लंडन, आता मी त्या गोष्टींचा इम्पॅक्ट जोडण्याचा प्रयत्न करतो विद्यार्थ्यांनो, आलं का लक्षात? त्या त्या घटकांचा इम्पॅक्ट जोडण्याचा प्रयत्न करतोय. एकोणीसशे पाच ची जर बघितली विद्यार्थ्यांनो, श्यामजी कृष्ण वर्मा यांची लंडन येथे इंडिया हाऊस नावाचं वसतिगृह त्यांनी सुरू केलेलं होतं आणि याचाच संबंध पुढे मग काय तुमचा स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, सेनापती बापट असतील, त्यांना मिळणाऱ्या स्कॉलरशिप असतील. नीट लक्षात घ्या, मला या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी विद्यार्थ्यांनो या तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे क्लिअर करून द्यायच्या आहे. आणि त्याच्याही पुढं एकोणीसशे सातचं जर बघितलं, बंगालमधील क्रांतिकारकांनी फुलर यांच्या रेल्वे गाडीवरती बॉम्ब टाकलेला होता, बंगालमधील क्रांतिकारक. मग त्याचा परिणाम काय झाला किंवा काय हे आपल्याला व्यवस्थितरित्या नीट लक्षात ठेवावं लागेल. पुढे बघा, तीस एप्रिल एकोणीसशे आठ दिसतंय का तुम्हाला? खुदिराम बोस आणि प्रफुल्ल कुमार चाकी किंग्सफोर्डवरती काय करण्यात बॉम्ब फेकलेला होता. आता कोणाची हत्या झाली तुम्हाला माहिती असेल, लॉर्ड मेयो. आपण कालच गव्हर्नर व्हॉइसरॉय बघितले सगळे. लॉर्ड मेयो हा एक मात्र असा व्हॉइसरॉय होता की ज्याची हत्या अंदमानच्या याच्यात व्हिजिट करताना झालेली आहे. अंदमान येथे एका अंदमान येथे एका शीख माणसाने नाही पठाणाने त्याची हत्या केलेली होती, बरोबर. अंदमान येथे त्याची हत्या झालेली, मग त्याला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानलं गेलेलं आहे विद्यार्थ्यांनो. नीट लक्षात असू द्या, कोणत्या व्हॉइसरॉयला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानलं गेलेलं आहे? आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक. तर अशा प्रकारे आपल्याला ती माहिती काय होईल विद्यार्थ्यांनो, प्रॉपर लक्षात ठेवता येईल, जेणेकरून आपल्याला ते काय होईल, चॅनलाइज करता येईल. समजतंय का? पुढे एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ अनंत कान्हेरे यांनी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनचा विजयानंद नावाचं थिएटर आहे, तिथं एक मराठी नाटक चालू होतं. त्या मराठी नाटकाबद्दल सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आपल्या mpsc च्या परीक्षेत. सरळ सेवेला काय विचारलं जातं?
त्यानंतर तुमच्या एमपीएससीच्या परीक्षेत काय येतं, बरोबर. आता सध्या याची परीक्षा निरीक्षक धर्मदाय नियुक्त आयुक्तां धर्मदायच्या अंतर्गत ज्या काही निरीक्षक पदाची येणार आहे आता आठ तारखेपासून सुरू होणार आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने आपल्याला ती माहिती वाचणं गरजेचं आहे. आलं लक्षात? सो हे बारकाईने तारखा नीट लक्षात घ्या. जालियनवाला बाग हत्याकांड म्हटलं तर तेरा एप्रिल एकोणीसशे अठरा एकोणीसशे एकोणावीस आणि त्याच्यासाठी जो काय आयोग स्थापन करण्यात आला तो सुद्धा आपल्याला महत्वाचा आहे. पुढे बघूया विद्यार्थ्यांनो, एकोणीसशे नऊ मदनलाल धिंगरा यांनी कर्झन वायलीला गोळ्या घालून खून केलेला होता त्याचा. कर्झन वायली, लॉर्ड कर्झन नाहीये, लॉर्ड कर्झन हा वेगळा आहे. बंगालची फाळणी जेव्हा झाली जवळपास तीन ते चार वर्षासाठी हा बंगालचा गव्हर्नर होता, आपल्या भारताचा व्हॉइसरॉय होता. कोणाच्या कार्यकाळात बंगालची फाळणी झाली आणि कोणाच्या कार्यकाळात बंगालची फाळणी रद्द झाली यावरती सुद्धा विशिष्ट प्रश्न विचारले गेलेले आणि ते आपल्याला नीट लक्षात ठेवायचे. पुढं एकोणीसशे दहा मध्ये नाशिकच्या कटामध्ये सावरकरांना पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झालेली होती. नीट लक्षात असू द्या. पुढे पन्नास वर्ष म्हणजे किती आपण त्याचं वर्णन करावं आणि पुढे काय आहे, सावरकरांच्या जीवनावरती कोणाचा काय म्हणूया आपण त्याचा कोणाच्या जीवनाचा किंवा कोणाचा इफेक्ट होता. जसं आपण सावरकरांचा म्हटलं तर मोजे मोजेस क्रांतिकारक मोजेस याचा इम्पॅक्ट होता आणि आपण यांचा उल्लेख केला. असं काय म्हणूया आपण, महात्मा फुले, महात्मा फुलेंचा जर आपण उल्लेख केला हे सुद्धा एक प्रकारचं क्रांतिकारी चळवळ होते आणि म्हणून त्यांना जे काही क्रांती ज्योती असा आपण शब्द वापरतो, बरोबर. तर हा एक शब्द येत असतो. Robert Thomas Paine Thomas Paine यांचा जो काही घटक आहे तो सुद्धा आपल्याला नीट लक्षात ठेवावा लागेल. राईट्स ऑफ मॅन हे हे यांचं हे होतं. कोणाच्या जीवनावर कोणाचा परिणाम झालेला आहे हे सुद्धा विशिष्ट स्वरूपात विचारलं जातं. आलं लक्षात? पुढची बातमी घेऊया विद्यार्थ्यांना. आता एकोणीसशे तेराला लाला हरदयाळ यांनी कॅलिफोर्नियात गदर पार्टीची स्थापना केली होती. मग गदर पार्टी लाला लजपत राय, लाला लजपत राय आणि लाला हरदयाळ याच्यामध्ये बरेच जण विद्यार्थी कन्फ्युजन करतात आणि इंडिया हाऊसशी सुद्धा बरेच जण जोडून देतात. एकमेकांशी कोऑर्डिनेशन संबंध होतात. बॉम्ब बनण्यामध्ये प्रशिक्षण कोणी दिलं, काय दिलं, स्कॉलरशिप कशी भेटली, याच्यात इंटरलिंक आहे, मात्र नावांमध्ये गडबड गोंधळ करू नका. पुढे बघा, एकोणीसशे चोवीस मध्ये सचिंद्रनाथ सन्याल यांनी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन याच्या पुढे तीन नावं येत आहे. चोवीस ला सचिंद्रनाथ सन्याल यांनी येत आहे हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन आणि त्याच्या पुढे जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो, हा चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस काकोरी कट, एकोणीसशे अठ्ठावीस चंद्रशेखर आझाद यांनी स्थापन केलेलं हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. यामध्ये कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ होऊ देऊ नका, कारण की हा शेवटचा असा मुद्दा आहे का जिथं महिला क्रांतिकारकांचा किंवा आदिवासी समूहासाठी जे काही उद्धार ज्यांनी केलेला आहे तो आपल्याला योग्य प्रकारे नीट लक्षात ठेवावा लागेल. मात्र ही गोष्ट नीट लक्षात घ्या, ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस ला काकोरी रेल्वे अडवून सरकारी खजिना लुटला, ब्रिटिशांचं साम्राज्य आणि मोठ्या प्रमाणावरती त्याचा विपरीत परिणाम झालेला होता. चंद्रशेखर आझाद यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन आणि त्याचंच पुढं नीट लक्षात घ्या, ही एक अशी संघटना होती जी समाजवादी विचार, क्रांतिकारी विचार यांचा एक सांगोपांग फ्रेम सेट करण्याचा प्रयत्न करत होती. मात्र इथं नाव आहे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. मात आणि दुसऱ्या ठिकाणी जर आपण बघितलं हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, सोशलिस्ट हा शब्द नंतर ऍड झालेला आहे. मग तो कोणी ऍड केलेला, कुठं बैठक झाली होती, पहिलं अधिवेशन कुठं होतं, याबाबत बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि म्हणून त्याचा एक फ्रेम सेट करताना मी तुम्हाला परत एकदा सांगतो, वेगवेगळे पुस्तकं, आता समजा उमेश कुदळे सरांचा आपण पुढचा जो काही भाग आहे महाराष्ट्रातील समाजसुधारक या पुस्तकातून मी घेणार आहे, ज्यांचा मी संदर्भ घेतो त्याची माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवल. त्याच्या ज्या काही मायक्रो नोट्स मी बनवतोय त्याही मी देण्याचा प्रयत्न करेल. वेगवेगळे रयत पब्लिकेशनचं जे महाराष्ट्रातील समाजसुधारक पुस्तक जे आहे उमेश कुदळे सरांचं खूप सा मी नक्की आभार प्र प्रकाशित आभार दे आभार व्यक्त करेल त्यांच्याबद्दल, कारण की रयत शिक्षण संस्थेचा आपण जेव्हा उल्लेख करतो, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. आज खेडोपाड्यातील गावातील राहणारे बारा बलुतेदार गरीब गरीब घरातील मुलांना माफक याच्यातून उमेश कुदळे सर शिकवण्याचा प्रयत्न करताय. ज्या लोकांचं खरंच क्रेडिबिलिटी आहे त्यांचं आहे, त्यांचं नाव घेतलं पाहिजे, त्यांचा सत्कार, त्यांचा आदर केला पाहिजे. आणि निश्चितच मला हे पण सांगायचंय, यांचं आहे बघा लाहोर दयानंद कॉलेज जवळ, लक्षात ठेवा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, शिवाजी का बच्चा असं म्हणणारे राजगुरू तुम्हाला माहिती आहे. तुम्ही भगतसिंग हा जो कोणी मूवी बघतात, मेरा रंग दे बसंती चोला, आणि शेवटपर्यंत त्यांनी ज्या प्रकारच्या आपल्या अतीव इच्छा व्यक्त केलेल्या होत्या की माझं काम मी दैववादावर सोडण्यापेक्षा मी माझ्या हात माझ्या देशाचं स्वराज स्वातंत्र्य हे मी घेतलेल्या कृतीवरती डिपेंडंट आहे, अशी विचारधारा या लोकांनी प्रस्थापित केलेली होती. आणि म्हणून जे काही नावं आहे विद्यार्थ्यांनो त्यांची सांगोपांग एक चर्चा करा, डोक्यात ही गोष्ट सेट असू द्या. वयाच्या तेविसाव्या वर्षी जेव्हा आपल्याला भ्रांत पडलेली आपल्या पोटाची की मला नोकरी लागेल का, माझं लग्न होईल का, माझी प्रॉपर्टी वाढेल का, माझं माझं कसं होईल, माझं खाजगी याच्यात एक्सप्लॉइट होतंय हे ते, पण त्या वयात सुद्धा त्यांचं घरचं सगळं सेट असूनही या लोकांनी तो विचार केला होता. त्याच्यामुळे ब्रेड अँड बटरचा विचार करू नका, तुम्ही जे योग्य ट्रॅकवरती आहात, जबाबदाऱ्या सांभाळून तुमचं स्वप्न पूर्ण करा. आणि मी मगाशी पण सांगितलंय, तलाठी असेल, मी तुम्हाला हे म्हणतोय का तुमच्या हातातल्या जबाबदाऱ्या सोडून तुम्हाला तयारी करायची नाहीये.
कामं कामं करत, जबाबदाऱ्या सांभाळत, कदाचित तुमच्यापैकी काही हाऊसवाईफ असतील, काही गोष्टी असतील, हे डोक्यात असू द्या. जबाबदाऱ्यांना तुम्ही एक्सक्यूज करू नका. आलं लक्षात? तुम्हाला जे काही स्वप्न बघितलेलं आहे, तुम्ही सिक्युरिटी बघत असाल ना, प्रायव्हेटमध्ये जायचं का सरकारी नोकरीत जायचं, मात्र एक डोक्यात फिक्स असू द्या की जर तयारी करायची असेल, सकारात्मक वातावरणामध्ये राहा, चांगल्या चांगल्या गोष्टी करा. मी दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं येण्याचा प्रयत्न करत असतो, विनामूल्य तुम्हाला हे देण्याचा मी प्रयत्न करतोय आणि या मिशनमध्ये माझ्याशी सहभागी व्हा. पुढच्या वेळेस आपण महिला क्रांतिकारक, त्यांनी उचललेले पावलं, जसं उषा मेहता असतील, बरेच नाव आहे, गुप्त पद्धतीने केलेले त्यांनी कामं असतील, या संदर्भात आपण नक्की तुमचे सजेशन पण मागूया. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. तुमची तलाठीची तयारी असेल, सरळ सेवेची तयारी असेल, mpsc ची तयारी असेल, माझ्या परीने तुम्हाला जेवढं काही देण्याचा मी प्रयत्न करेल निशुल्क पद्धतीने. माझं नाव आहे दीपक शिंदे, तुमच्याशी कनेक्ट आहे मागच्या काही वर्षापासून, तर मी हे तुम्हाला मोफत देण्याचा प्रयत्न करतोय. इव्हन मी आत्ता जे काही करतोय ते सुद्धा मी माझ्या इनिशिएटिव्हने मी करण्याचा प्रयत्न करतोय. So stay tune with me. माझा हा नंबर आहे शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. So stay tune with me. एक एक एक्झाम क्रॅक करूया. तुम्हाला मराठीचं मटेरियल असेल, इंग्रजीचं मटेरियल असेल, अंकगणित बुद्धिमत्तेचं नियोजन करण्याचा प्रयत्न असेल, एक एक बेसिक कन्सेप्ट क्लिअर करूया. परत रात्री भेटूया नऊ वाजता आणि थोड्या वेळातही आपण छोटीशी माहिती करंट अफेअरच्या दृष्टीने कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर माझ्याशी जोडले जा, आपले टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला जोडण्याचा प्रयत्न करेल. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. व्हॉट्सअपवरती मेसेज करायला विसरू नका, कॉल करण्यापेक्षा मेसेज करा. आता घेतोय रजा, परत भेटूया आठ वाजता एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत टेक केअर, जय महाराष्ट्र.